मित्रांनो, मी राजेंद्र वाघमारे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण आता दमणगंगा नदीवर एकदरा या गावाजवळ असलेला जो धबधबा आहे, तर या धबधब्याचं नाव आहे करंजी धबधबा. या करंजीच्या धबधब्यावर आपण जाणार आहोत. इकडच्या बाजूला जर आलं करंजाळी गोंदे डोलारमार मार्गे, तर आपण खिरणापाडा नावाच्या गावाजवळ येऊन आणि खाली आपण मोठी दरड उतरून आपण या करंजीच्या धबधब्यावर येऊ शकतो. किंवा एकदरा गावाजवळ आलो, डायरेक्ट बस असते किंवा आपण गाडीने येऊ शकतो. तर हे एकदरा गावापासून थोड्या 10 मिनटाच्या अंतरावर हा दमणगंगा नदीवरचा करंजीचा धबधबा आहे. तर आपण बघू शकता की सभोवताली उंच उंच डोंगर, तसेच शेतीवाडी आहे. शेतीवाडी खूप चांगला निसर्गरम्य परिसर आहे इथे. आणि आपण थोड्याच वेळात करंजीच्या धबधब्यावर जाणार आहोत. इथून करंजीच्या धबधब्याचा जो नयनरम्य परिसर आहे तो आपल्याला दिसत आहे. तर पावसाळ्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळामध्ये हा जो धबधबा आहे हा अतिशय नयनरम्य असा दिसत राहतो. इतर वेळेस पावसाळ्यामध्ये या धबधब्याला म्हणजे या नदीला भरपूर पूर असल्यामुळे आपण इथे येऊ शकत नाही. पण जर या धबधब्याची जर मजा घ्यायची असेल तर आपण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या काळामध्ये येऊ शकतो. तर इथला जो या काळामध्ये निसर्गरम्य परिसर आहे, तर त्या निसर्गरम्य परिसरात सुद्धा आपण आनंद लुटू शकतो. तर मी इथं या धबधब्याकडेच जात आहे आणि हा जो धबधबा आहे तो धबधबा मी तुम्हाला आता थोड्याच वेळात दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे आहे इथं नाचणीचं शेत. इथं नाचणी केली जाते कारण डोंगर उतार आहे. आणि समोर जे आहे, समोर नदीच्या पलीकडे पूर्णपणे भाताची शेती आपल्याला दिसते आहे. छोटे छोटे घरंसुद्धा आहेत. आणि ही आहे दमणगंगा नदी. दमणगंगा नदी ही उत्तर कोकणामध्ये सिंदाहाटीजवळ येथे उगम पावते आणि ती गुजरातमध्ये जाऊन दमण येथे समुद्राला, अरबी समुद्राला मिळते. तर अतिशय नयनरम्य असा हा जो करंजी नावाचा धबधबा आहे तो मी तुम्हाला 2 मिनिटातच दाखवणार आहे. मी आता त्या करंजीच्या धबधब्याकडे जात आहे.
इथं अजून पर्यटक येत नाही, परंतु माहिती झालं तर मोठ्या प्रमाणावर इथे पर्यटक येऊ शकतात. हा जो धबधबा आहे, इथे एक मोठं कुंड आहे. तर या कुंडाला निळकुंड असं म्हणतात. ते कुंड बरंच खोल असल्याचं म्हटलं जातं. तर आता मी तुम्हाला करंजीचा धबधबा जो आहे, खूपच खडकाळ भाग आहे, तरीसुद्धा जे ट्रेकर लोक आहेत किंवा टुरिस्ट लोक आहेत, ज्यांना निसर्गाची खरोखरच आवड आहे, तर ते इथे येऊन इथं पाहू शकतात. या धबधब्याची जी मजा आहे तर ती पाहू शकतात. इथं समोर शिव मंदिरसुद्धा आहे, शंकरांचं छोटंसं मंदिर आहे आणि त्याचबरोबर इथं खाली करंजीचा हा धबधबा आहे, तो आपण पाहू शकता. अतिशय नयनरम्य असा धबधबा, खूप छान धबधबा आहे. या धबधब्याची मजा तुम्ही घेऊ शकता, पण ती नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीच्या आसपास. इतर वेळा या धबधब्याला खूपच पाणी असतं. खाली करंजी नावाचा जो छोटासा डोह आहे, हा डोह आहे आपण बघू शकता आणि या डोहामध्ये आपण पोहण्याची सुद्धा मजा घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी इथं थोडंसं खाली उतरतो आणि खालून तुम्हाला जे शूटिंग आहे तर चांगल्या पद्धतीने या धबधब्याची जी मजा आहे ती मी तुम्हाला इथं दाखवू शकतो. खूपच निसरडी अशी वाट आहे, निसरडं वातावरण आहे, तरीसुद्धा इथं आपण जाऊ शकतो. थोडंसं खाली उतरून या धबधब्याजवळ जाऊया आणि तुम्हाला मी थोडंसं खाली उतरून हा धबधबा दाखवतो आहे. तर बघा, हा अशा पद्धतीचा हा दमणगंगा नदीवरचा धबधबा. इथं आपण त्याच्या खाली आंघोळ नाही करू शकणार, परंतु इथं जो डोह आहे त्याची मजा पाहू शकतो. डोहामध्ये आपण पोहू शकतो. इथे खाली धबधब्यावर बरंच तुषार उडत आहे. इथे डबल दुसरा एक धबधबा आहे, त्या मोठ्या धबधब्याच्याच खाली इथं दुसरा धबधबा आहे. हा बघा, हा इथे एक धबधबा असा येतो आहे असा, आणि खूप छान असा परिसर. या डोहामध्ये पाणी जात आहे आणि खाली दमणगंगा अशीच वाहत जाऊन ती गुजरातमध्ये जाते. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. येत राहा कधीतरी हा धबधबा बघण्यासाठी.